प्रिय भक्तांनो, चुका स्वीकारण्याची तयारी ठेवाल की मग मात्र माणसं गमवायची कधी वेळ येणार नाही. प्रत्येकाला आनंदी ठेवणे हे तुमच्या हातात निश्चिंत नाही, पण प्रत्येकाबरोबर आनंदी राहणे हे मात्र नक्कीच तुमच्या हातात आहे. ही गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेमळ संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश बाळूमामांचे तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. समोरच्याने तुम्हाला ठेवलेला विश्वास हीच तुमची खरी कमी आहे आणि तो विश्वास कायम निभावणे ही मात्र तुमची खरी जबाबदारी आहे. या प्रत्येक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचं असतं. नक्कीच हा संदेश तुम्ही पुढे ऐका आणि आत्ताचा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही शेअर करून ठेवा. माणूस दूर राहणाऱ्या व्यक्तीची फोन करून चौकशी करतो आणि सोबत राहणाऱ्याकडे मात्र दुर्लक्ष करतो. हीच खरी मोठी चूक नक्कीच असते. आयुष्य ही फार अवघड शाळा असते. तू कोणत्या वर्गात आहेस बघता हे तुला जरी ठाऊक नसले तरी भगवंतांना नक्कीच असते. मात्र पुढची परीक्षा कोणती याची देखील आपल्याला नक्कीच कल्पना नसते आणि कॉपी देखील करता येत नसते, कारण भगवंतांनी इथे प्रत्येकांना प्रश्नपत्रिका वेगळी सोपवलेली असते. हे मात्र नक्कीच खरे. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच पूर्णपणे कापत असते. हे मात्र खरे आणि सत्य आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही नक्कीच तुमच्याकडे जितका वेळ आहे तितका ऐका. ज्यांचा मास्टरमाइंड हे भगवंत आहे त्यांच्या नादाला कधी लागू नका, कारण 100रातला एकही वाचला नाही आणि 5तील एकालाही धक्का लागला नाही, हे मात्र नक्कीच खरे. म्हणून तुम्ही कर्म चांगले करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट काय आहे. कारण कर्म एक रेस्टॉरंट असते जिथं ऑर्डर द्यायची कधीच गरज नसते. तिथं नक्की आपल्याला तेच मिळतं जे आपल्याला शिजवायचं असतं. हे मात्र नक्कीच अटळ सत्य आणि खरं सत्य. चुकीची क्षमा कोणाची मागायचीच असेल तर जो नम्रपणाने तुमची चूक दाखवतो. काहीजण हटकून व तिरस्काराने चुका काढणारे असतात, त्याची क्षमा वगैरे मागायची कधीच नसते. अशांना त्यांच्या भाषेत तुम्ही उत्तर द्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच उत्तम गोष्ट नक्कीच आहे. कमीत कमी शब्द जास्तीत जास्त अपमानित करणाऱ्या व्यक्तींना नक्कीच नातेवाईक म्हणतात. हे जरी खरं असले तरी प्रत्येक अडचणीतून नक्कीच वाचवणारा हा भगवंत आहे, एवढं मात्र तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. ज्या पद्धतीने रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या लोकांची पाठ राखण काहीच उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधी करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज मात्र संपली की मग वाईट.
नक्कीच आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती एक पद्धतीची यात्रा होते आणि नक्कीच भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. स्वतःचा नक्की स्वतःचा खिशात लाखोंचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाच्या एक रुपयाचाही तळतळाट नसावा, हे मात्र अंतिम सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असतं. जेव्हा पैशांचा धावा करता तेवढा धावा तुम्ही देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची नक्कीच ताकद हे फक्त भगवंतात आहे, तर पैशात कधी नाही. म्हणजे जिथे सर्व गोष्टी अशक्य होतील तिथे फक्त तुम्ही केलेली भगवंतांची भक्तीच नक्की पूर्णपणे प्रत्येक अशक्य गोष्टी एका क्षणात शक्य करेल, हे मात्र खरे. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, भगवंत कळायला मात्र श्रद्धा लागते आणि माणूस कळायला नक्कीच माणुसकी लागते. चांगलं जगायला सुंदर विचार लागतात आणि भरभरून जगायला पैसा नसून आयुष्य लागतं, हे मात्र नक्कीच खरे. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक नक्कीच जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट कधी जात नसतं आणि संकट आल्याशिवाय डोळेही कधी उघडत नसतात. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर तुमचं जीवन सुखमय नक्कीच होऊ शकतं, हे मात्र अटळ सत्य. कुणालाही पाय लावायचा नाही ही नक्कीच आपली संस्कृती असल्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळी जीवनामध्ये कायमस्वरूपी लक्षात ठेवा, कधी जीवनामध्ये कुणाला नक्कीच दुखवू नका, एवढं मात्र तुम्ही नक्कीच करा. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त कराल तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे तुम्हाला व्याजासह तुमच्याकडे परत येईल, हे मात्र तुम्हाला गोष्टी नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायच्या असतात. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न जर कराल तर वेळ दोघांनाही जगासमोर आणेल, हे मात्र खरे नक्कीच पूर्णपणे सत्य आहे. देव सांगताच जो दिसण्यावर जातो तो मात्र हमखास फसतो, जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मात्र प्रत्येकांचे मन जिंकतो, पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून हृदयात कायम राहतो. हे चांगले विचार मित्रांनो, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरून जाईल दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. म्हणून लक्षात ठेवा, यशाचं शिखर गाठण्यासाठी तुम्हाला नक्कीच दिवस आणि रात्र एक करावा लागतो, पण त्या शिखरावरून नक्कीच खाली पडण्यासाठी मात्र तुमचा फक्त एकच गर्व पुरेसा आहे, हे मात्र नक्कीच खरे. लाखो जीव पूर्णपणे घेणाऱ्या क्रूर पूर्णपणे हिटलरने शेवटी आत्महत्या केली, याच पद्धतीने असते. म्हणून लक्षात ठेवा, किती जीवनामध्ये तुम्ही नक्कीच चांगले कर्म केले तर तुमचे चांगले होणार आहे आणि वाईट कर्म केले तर प्रत्यक्ष त्या वाईट कर्माचे भोग हे तुम्हाला भोगावे लागतील, हे मात्र अटळ सत्य. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्याच्या दरबारात किती काम केले तरी तुम्ही फक्त तिथे नोकर होऊ शकाल, मालक कधीच होऊ शकणार नाही, हे मात्र अटळ सत्य. जे बदलता येईल ते बदल, जे बदलता येणार नाही प्रेमळ भक्ता ते मात्र तू स्वीकार आणि जे स्वीकारता येणार नाही त्यापासून दूर राहा, पण स्वतः नेहमी आनंदी राहा आणि कायम नक्कीच भगवंतांचे नाम तुमच्या मनात नक्कीच असू द्या, हे तुमच्यासाठी चांगले. उत्साह आयुष्याचे सोने करणारा परेच असतो, हे देखील खरे. मित्रांनो, हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच हा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. जवळच्या व्यक्तीने खोटेपणा जरी केला की माणूस परक्यांमध्ये खरेपणा शोधू लागतो, हे मात्र अटळ सत्य. काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज ही नाती नक्की तुटावी म्हणून जाणून बुजून केली जातात, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, जो राहील भगवंतांच्या नामस्मरणात भगवंत राहतील त्याच्या प्रत्येक कामात, हे मात्र नक्कीच खरे. म्हणून तुम्ही कायमस्वरूपी नक्कीच भगवंतांचे नामस्मरण करा, ते म्हणजे निस्वार्थ मनाने. 100 वर्ष जिवंत राहण्यासाठी 100 वर्ष जगणं गरजेचं कधीच नसतं. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील, एवढं मात्र तुम्ही नक्कीच चांगले कार्य केले पाहिजे. चालला गजर जाहलो अधीर, लागली नजर कळसाला, पंच प्राण झाले तल्लीन, पाहेन आता पांडुरंगांना. नक्कीच हे खरे. मित्रांनो, प्रत्येकाने जर तुम्ही भगवंतांची भक्ती करत असाल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण भगवंत प्रत्यक्ष सेवा जो भगवंतांची करत असतो ते त्याच्या मनाने नसून भगवंतांच्या मनाने करतो, हे अटळ सत्य. नेहमी विनम्र राहा, कारण फूल किती जरी उंच फांदीवर असलं तरी वृक्ष मातीशी नक्की जोडून राहतो, एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं असतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग कायम सापडत असतो, त्याचप्रमाणे जो कायम प्रयत्न करतो त्याला परमेश्वर हा यशाचा मार्ग दाखवतच असतो. म्हणून तुम्ही प्रयत्न करण्यावर लक्ष द्या, त्या प्रत्येक प्रयत्नावरती, आणि नक्कीच तुमच्या प्रत्येक नक्की यशामागे आणि नक्की कष्टामागे हे तुम्हाला भगवंत मार्ग दाखवत असतील, हे नक्कीच खरे. ढीगभर पैसा आला म्हणजे माणूस रॉयल झाला असे कधीच नसते आणि काही नसते.
रॉयल होण्यासाठी माणूस दुष्काळ अन्नाचा नक्कीच नक्कीच पडला तर माणूस मरतो आणि दुष्काळ हा संस्काराचा जर पडला तर मग मात्र माणुसकी मरते. हेच अटळ सत्य प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काही वाईट होणार नाही म्हणून लक्षात ठेवा. तुम्ही फक्त चांगले कर्म कराल तर तुमचं चांगलं होईल, हे नक्कीच खरे. जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला एकच आणि सारखेच आणि नक्कीच यांचा अक्षर हे सारखेच आहे, पण उच्चाराला मात्र हे दोन्ही शब्द वेगळे आहे, त्यांचे अर्थ एकदम भिन्न. परमेश्वराचे नामस्मरण म्हणजे असते जप आणि स्वतःला सावरणे म्हणजे जप, तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंतांचे नाम जपतो तेव्हाच भगवंत आपल्याला जपतात. हीच मोठी गोष्ट तुम्हाला लक्षात नक्कीच ठेवायची आहे. मित्रांनो, देव सांगतात की अगोदर असते का झाड, नक्कीच म्हणजे बी अगोदर असते का झाड अगोदर येते असे निष्कारण काही लोक वितंडवाद करीत असतात. या दोघांच्याही अगोदर एक शक्ती असते, ती म्हणजे ईश्वर. त्यांच्या संकल्पनानुसार बी पासून झाड किंवा झाडापासून बी नक्कीच निर्माण होते. ही गोष्ट तुम्ही प्रत्येक वेळी नक्की लक्षात घ्या. सदा राहतो जो नक्की पूर्णपणे चिदानंदरूपी, जया शक्ती लाभे श्रमाश्रमरूपी, मुमुक्ष जनांचा गुरु मित्र झाला. नमस्कार. नक्कीच श्री संत balumama नक्कीच असं कमेंटमध्ये टाईप करा. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्य पुरुष नक्कीच लपलेला असतो. याचे ज्यावेळी विभाजन होईल तेव्हा मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी प्रत्येकात चांगली गुण असते आणि वाईटही, हे नक्कीच खरे. परमेश्वराचा सहवास लाभला तर बेल नंदी होतो, सामान्य माणूससुद्धा पुजारी होऊन जातो. फुले कचरा होत नाहीत तर निर्माल्य होतात, धूप राख होत नाही तर भस्म होते, निरांजन नंददीप होतो, दूध दही पंचामृत तीर्थ होते, प्रवासी यात्रेकरू होतो, जीव शिव होतो. हेच आहे परमेश्वराचा सहवास लाभण्याचा फायदा. मित्रांनो, सूर्य नक्कीच हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्याजवळ असतात तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. नक्कीच भिणारा माणूस प्रत्येक वेळी धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश देखील मिळत नाही, हे मात्र अंतिम सत्य. सर्व दरवाजे बंद झाले तरी balumamaच्या हृदयाचा दरवाजा कायम प्रत्येक भक्तांसाठी नक्कीच उघडा असतो. अपेक्षा भगवंतांकडून ठेवा, इतर लोकांकडून अपेक्षा ठेवाल तर स्वतः अडचणीत जाल नक्कीच, आणि अडचणीत असाल तर भगवंत तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर नक्कीच तुम्हाला सन्मार्ग दाखवतील. फक्त अंतर्मनाने तुम्ही त्यांना साथ घाला.
नक्कीच भगवंत कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी असतील. मित्रांनो, हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. ज्या पद्धतीने खेडेगाव हे खरं तर विद्यापीठासारखं असतं, औपचारिक पदव्या न घेतलेले पण जीवनाचं तत्त्वज्ञान सांगणारे अनेक मास्तर इथे आपल्याला भेटून जातात, हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य. थोडा वेडेपणाही असावा जगण्यात, कारण जास्त समजूतदारपणा आनंद मात्र माणसाचा हिरावून घेतो, हे सत्य आणि अटळ सत्य नक्कीच आहे. काहीतरी मिळवण्याची अस्वस्थता आणि काहीतरी गमवण्याची भीती एवढाच असतो माणसाचा जीवन प्रवास आणि बाकी काही नाही. जीवनातील काही पराभव हे विजयाहून अधिक श्रेष्ठ असतात, हे देखील खरे. चांगला विचार वाचल्यावर जो प्रतिसाद देतो आणि व्यक्ती होतो ते त्यांच्या जिवंतपणाचा लक्षण असतात, हे देखील खरे. मित्रांनो, हा संदेश नक्की तुम्ही पूर्ण ऐका आणि आत्ताच हा संदेश प्रत्येकाकडे तुम्ही नक्की शेअर करा. नक्कीच पापाच्या पैशातून पुण्य कधी विकत घेता येत नसते, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात घ्या, आयुष्याचा मार्ग निवडत असताना तुम्ही तुमच्या नक्कीच आईवडिलांचा प्रत्येक पूर्णपणे निर्णय आणि तुम्ही नक्कीच त्यांचे मत नक्कीच घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं त्यापेक्षा दुप्पट मात्र त्यांचे नक्कीच अनुभव असतात, हे तितकंच खरे. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याच्या जोराचा ठसका लागतो तेव्हा मानव मात्र वास्तव्याच्या दुनियेत नक्कीच समजून घेतो, हे देखील तितकंच खरे. कधी बोलायचं याहीपेक्षा कधी शांत बसायचं हे ज्याला कळलं तो मात्र सर्वश्रेष्ठ नक्कीच असतो. माणसाजवळ काही जरी नसलं तरी देखील हरकत नाही, मात्र प्रत्यक्ष संयम असावा आणि सर्व काही असलं तरी नम्रता असावी आणि संयम मात्र असावं, कारण प्रत्येक वेळी भगवंत एकदा जर दिला तर देत जातो, मात्र तो घेऊनही बघतो आणि देऊनही बघतो. ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद असतो, बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावा असतो, हे देखील खरे. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोन मार्ग ठेवलेले असतात, एकतर देऊन जा नाहीतर सोडून जा, कारण सोबत घेऊन जाण्याची कोणती व्यवस्था निसर्गाने अजून करून ठेवलेली नाही. पण एक गोष्ट तुम्ही नक्कीच सोबत घेऊन जाऊ शकता, ती म्हणजे तुम्ही केलेले चांगले कर्म असतील किंवा वाईट कर्म असतील, हेच तुमचे आहेत, बाकी सर्व मोहमाया आहे, हे देखील तितकंच खरे. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला कायम यशस्वी बनवते. हे सत्य आहे आणि अटल सत्य नक्कीच आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमची परिस्थिती कितीही बिकट आणि तसेच कठीण जरी असली तरी तुम्ही तुमचे स्वप्न मात्र मोठी पाहायला काहीच हरकत नसते, कारण येणारा काळ आणि वेळ ही नक्कीच बदलत असते, याची तुम्ही कायमस्वरूपी जाणीव ठेवा आणि भगवंतांवरती कायम तुम्ही विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि नक्कीच सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण नक्कीच करायची असते. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव नक्कीच काढलं पाहिजे, एवढं मात्र प्रत्येकाने करा. डोळे मिटून फक्त आतून त्या शक्तीला आवाज दिला आणि ती शक्ती आपल्यासाठी उभी राहणे म्हणजे श्री सद्गुरू कृपा असते. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायचं असते. माणुसकीच्या नात्यानं जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर मग मात्र लक्षात ठेवतात. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तुम्ही नक्कीच नामस्मरणावर जास्त लक्ष द्या. शंकेला इलाज नसतो, स्वभावाला औषध नसतो व चारित्र्याला प्रमाणपत्र नसतं. शब्दांपेक्षा काही पूर्णपणे तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन देखील नसतं. तुमचं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत, हे देखील खरे. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांब असलेले बरं असं वाटत असतील तर तुम्ही कायमस्वरूपी भगवंतांचे नाम घ्या. भगवंत कायम तुमच्या पाठीशी असतील एवढं नक्कीच खरे. एक वेळेचे जेवणाचे वांदे असतात, मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजे तरी असते श्री सद्गुरू कृपा. मित्रांनो, नक्कीच लक्षात घ्या, राग आल्यावर प्रत्येक वेळी तुम्ही जे शब्द उच्चारत असतात त्या शब्दांची जी धार असते आणि वार असते ते नक्कीच जखम करत असतात, ते म्हणजे आतून. ही देखील खरे. नक्कीच बरं आहे म्हणून प्रत्येक वेळी नक्की सांगायला सगळं जग असतं, पण जीवनात खरं काय चालले हे कळायला मात्र जवळचा नक्कीच माणूस असतो, हे मात्र खरं आणि सत्य आहे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश प्राप्त होतील. नक्कीच हे देखील खरे, मंदिरावरील कळस कधीच गर्व करीत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला पूर्णपणे माहिती असते त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यांवरता नक्की वरीच आहे. भक्तांच्या येण्या जाण्याचे पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करतात. हे अटल सत्य असतं. मिठाचं प्रमाण जेवणात जेवढं गरजेचं असतं तेवढंच इतरांच्या आयुष्यामध्ये आपला सहभाग असावा, अन्यथा नक्कीच लक्षात घ्या मित्रांनो, विज्ञानाने हजारो नक्कीच मैलावर असलेल्या ग्रहावरचे काळे डाग आणि त्याच्या प्रतिमा लोकांसमोर आणल्या, पण पृथ्वीवर असलेल्या माणसाच्या मनातील काळे डाग आणि काळे नक्कीच विचार याच्या प्रतिमा दाखवणारे आरसे अजूनही तयार करू शकले नाही. हेच खरे. आपली दृष्टी किती मौल्य नक्की मेल्यावरच्या वस्तू बघू नक्कीच पूर्णपणे शकत असली, पण जे आपल्यासोबत आयुष्यभर आहे त्यात डोकावून बघू शकत नाही. हे नक्कीच खरे. पेशंटला भेटायला आलेले लोक फक्त 5 ते 10 मिनिट सिरियस राहतात, नंतर प्रत्येकजण हसत असतं आणि त्यांच्या आयुष्यात मंद नक्कीच पूर्णपणे त्यांच्या आयुष्यात पुन्हा चालायला सुरुवात करतात. म्हणून लक्षात घ्या, जे दुःख येतील, जे संकट येतील फक्त ते तुम्हालाच. म्हणून राग आला तर कधी काही वाईट कार्य करू नका, त्याचे दुःख तुम्हालाच होईल, एवढं मात्र नक्कीच लक्षात घ्या. संकटातून वाचल्याशिवाय जीवनाची किंमत नक्कीच समजत नसते आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची देखील किंमत समजत नसते. मालमत्तेचे वारस किती असू शकतात, परंतु कर्माचा वारस हे आपण स्वतः आहात, हे देखील खरे. शब्दांचे घाव शिव्यासाठी कुठलाही धागा नक्की शिवण्यासाठी कुठलाही धागा अस्तित्वात नसतो. म्हणून शब्द वापरताना तुम्ही विचार फार गरजेने आणि महत्त्वाने करा आणि नक्कीच महत्त्वाची असतात, हे मात्र अटल सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, भगवंतांना एकाने विचारले की सर्वात महाग जागा कोणती आहे, तेव्हा म्हणाले, जी आपण दुसऱ्याच्या मनात निर्माण करतो ती महान जागा असते. तिचा भाव करता कधी येऊ शकत नसतो आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्य असतं. म्हणून प्रत्येकाने या प्रत्येक गोष्टी लक्षात घ्या. निवड, संधी आणि वादळ या तिन्ही पण महत्त्वाच्या गोष्टी असतात. म्हणजे लक्षात घ्या, संधी दिसता निवड नक्कीच करता आली तर बदल आपोआप होऊन जातो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही हे मात्र त्यांनी स्वतःमध्ये बदल केला पाहिजे, हे नक्कीच खरे. स्वतःला बदलल्याशिवाय जीवन बदलत नाही, हे देखील अटल सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताचा संदेश प्रत्येकाकडे तुम्ही शेअर करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. आणि लक्षात ठेवा, नक्कीच हवेत उडणारा जमिनीवर नक्कीच आपटला की तो पायावरही उभा राहण्याचा लायकीचा नसतो, हे देखील तितकंच खरे. नेहमी लक्षात घ्या, नामस्मरण करायचंच असेल तर तुम्ही भगवंतांचे करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. सगळेच तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील असे कधीच नसतात, तर तुम्हाला काहीजण नावही देखील ठेवतील, हे देखील तुम्ही स्वीकारा. क्योंकि जब तक तुम यहाँ जिंदा हो तब तक यहाँ हमारी निंदा होती रहेगी. ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायचे. आयुष्य हे स्टेटस टाकण्यात, दुसऱ्याचे स्टेटस पाहण्यात आणि टाकलेले स्टेटस किती जणांनी सीन केले हे पाहण्यात नक्कीच तुम्ही जाऊन न देता नक्कीच तुम्ही कोणत्या तरी क्षेत्रात नक्कीच तुम्ही कष्ट करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, हा संदेश पुढे नक्कीच ऐका आणि ही गोष्ट देखील खरे, दीड शहाण्यांपुढे बुद्धी नक्कीच बुद्धीला घासण्यापेक्षा तुम्ही अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसा, हे तुमच्यासाठी केव्हाही चांगली गोष्ट आहे आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. आग लावल्या नक्कीच लावणाऱ्यांना कुठे माहिती असतं, जर वाऱ्याने दिशा बदलली तर त्यांचीसुद्धा राखच होणार आहे. हे कडू आहे पण सत्य. एक गोष्ट नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा, तुमचा स्वाभिमान हीच तुमची खरी श्रीमंती. समोरच्याची बोलण्याची इच्छा जर नसेल तर त्याच्या पुढे पुढे कराल तर स्वतःचा महत्त्व तुम्ही कमी करून घ्याल, हे नक्कीच खरे. मन इतकं अवडव्य आहे की आत शिरायचं ठरवलं की प्रत्येक प्रवासात एक वेगळी चोरवाट सापडते. त्या चोरवाटेने जाताना अचानक एक नवं दालन उघडतं, त्यात एक नक्कीच वेगळा खजिना स्वागतासाठी पूर्णपणे सिद्ध असतो, हे देखील खरे. लाभलेल्या क्षणाचा महोत्सव करता आला पाहिजे. जगणं सोपं नक्कीच होतं, चांगल्या क्षणाची वाट कधीच पूर्णपणे बघायची नसते, तर आत्ताचेच आपले पूर्णपणे चांगले क्षण आहेत असं समजून तुम्ही नक्कीच आनंदी राहा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच भावनेचा घोडा हा खरंच बुद्धिबळातल्या घोड्यासारखा सगळेच अडथळे ओलांडून अडीच नक्कीच अडीच घरात तो तुम्हाला नक्की पूर्णपणे अडवतोच असतो, हे देखील अटळ सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात घ्या, आनंदात मग्न असणारा आणि हसणारा माणूस हा कायम प्रत्येक वेळी जर तुम्हाला वाटत असेल की त्याच्या जीवनातली प्रत्येक गोष्ट त्याला मिळत आहे तर हे चुकीचं आहे. पण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तो समाधान आहे आणि नक्कीच प्रत्येक वेळी भगवंतांनी त्याला जे काही दिलेलं आहे ते त्याच्यासाठी नक्कीच त्यामध्ये आनंदी आहे, असं प्रत्येक वेळी तुम्ही या गोष्टी समजून जावा. नक्कीच अश्रू म्हणजे दुबळेपणा कधीच नसतात. पावसाळी ढग जसे बरसल्यावर हलके होतात आणि दिसेनासे होतात तसा माणूसही हलका होतो. हेच असतं आणि हे देखील खरे. हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. एक गोष्ट लक्षात घ्या, नक्कीच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक वेळी किती संकटे, किती दुःख आले तरी तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा. आणि मोठी गोष्ट म्हणजे पुढे जाणारा माणूस कधीच कोणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नसतो. रुबाब हा जगण्यात असला पाहिजे, वागण्यात कधीच रुबाब नसला पाहिजे, हे नक्कीच खरे. मित्रांनो, नक्कीच प्रत्येकाला ह्या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि नेहमी भगवंतांचे नामस्मरण मात्र नक्कीच करायचं आहे. नक्कीच भगवंत सांगतात, माणसाने समोर बघायचं की मागे, यावरच पुष्कळ नक्की पुष्कळ सुख दुःख अवलंबून असतं, हे अटळ सत्य आहे. जर मागे बघाल तर तुम्हाला अनुभव दिसेल आणि पुढे बघाल तर तुम्हाला भविष्य दिसेल. त्यापेक्षा तुम्ही वर्तमान आनंदाने जगा, तुमचा भविष्य चांगलं होऊन जाईल. म्हणजे लक्षात घ्या, आयुष्य ना नक्की भविष्यामध्ये असतं ना भूतकाळात असतं. जे वर्तमान काळामध्ये सध्या आहे तेच खरं आयुष्य आहे. तुम्ही त्याचा आनंद घ्या. नक्कीच भविष्यात जे घडणार आहे ते तुम्ही केलेल्या वर्तमानामध्ये नक्कीच चांगल्या कर्मानेच आयुष्यात पुढे चांगलं घडणार आहे. या प्रत्येक गोष्टी नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.